नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आज आरोग्यसेवक भरती संदर्भात आलेल्या महत्त्वाच्या अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. सर्वात पहिली अपडेट आपल्याला बघायची आहे ते म्हणजे आपला सातारा जिल्हा. तर जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस मधील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गातील पदभरतीबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी चे आदेश व माननीय अवर सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील पत्र दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे अन्वये सातारा जिल्हा परिषदेकडील सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसमध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गात राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमांतर्गत नव्वद दिवस हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केलेल्या पात्र उमेदवारांचे जिल्हा निवड समितीकडून मान्यता प्राप्त अंतिम निवड यादी सोबत जोडली आहे. तर काय आपले आरोग्यसेवक जी परीक्षा झालेली आहे म्हणजे भरती झालेली आहे सातारा जिल्हा परिषदसाठी, तर या सातारा जिल्हा परिषदेसाठी ते जे फवारणी कर्मचारी असतात त्यांची अंतिम निवड यादी त्यांनी लावलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता बघा बघायला मिळते की बघा इथं त्यांनी सांगितलेलं सदर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी कर्मचारी या पदाचे नियुक्ती आदेश म्हणजे समुपदेशन पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी देण्यात येणार आहे. बघा हे जे आरोग्यसेवक पन्नास टक्केचे कर्मचारी आहेत, कोणते कर्मचारी, तर हे सर्टिफिकेटवाले जे आहेत यांना नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार येते त्या दिवसात, तर या बुधवारी त्यांना समुपदेशनाद्वारे काय देण्यात येणार आहे, नियुक्त्या देण्यात येणार आहे. तरी सोबत जोडलेली जी यादीमधील उमेदवार आहेत या उमेदवाराला दिनांक म्हणजे नऊ एप्रिल एप्रिलला श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला जिल्हा परिषद सातारा येथे सकाळी दहा वाजता बिनचूक उपस्थित राहावे. जे उमेदवार उमेदवार समुपदेशनास उपस्थित राहणार नाही त्यांच्या पदस्थापनेविषयी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांच्या स्तरावर निर्णय होऊन तो संबंधित उमेदवारास बंधनकारक राहील. तर सरळ सरळ त्यांना म्हणणं काय, नऊ एप्रिलला काय हे जे नऊ एप्रिल आहे या नऊ एप्रिलला काय होणार आहे, बुधवारी समुपदेशन होणार आहे. कुठं होणार आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला जिल्हा परिषद सातारा येथे सकाळी दहा वाजता बिनचूक हजर राहायचं आहे. तर इथं म्हणजे वेळ काय आहे दहा वाजताची, दिनांक काय आहे चार एप्रिल आणि स्थळ काय आहे तर जिल्हा परिषदचं जे छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह आहे तिथं काय आहे ते आपला स्थळ आहे. तर पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की तसेच समुपदेशन प्रक्रियेत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करण्याचा अथवा इतर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास प्रशासन त्याची गांभीर्याने दखल घेईल याची नोंद घ्यावी. त्यानंतर हे चार एप्रिलची म्हणजे आजचीच अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता या यादीमध्ये जवळपास त्यांनी किती मुलांची यादी दिलेली आहे. सर्व सर्टिफिकेटवाले आहेत आणि जवळपास किती तेवीस विद्यार्थ्यांची यादी आपल्याला इथं बघायला मिळते. तर तेवीस विद्यार्थ्यांना बुधवारी दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्हा परिषदला ठीक दहा वाजता हजर राहायचे आहे. याची नोंद सर्व सातारा जिल्हा परिषदेतील ज्याही विद्यार्थ्यांनी सर्टिफिकेट आहे म्हणून क्लिक केले होते त्यांची तात्पुरती निवड झालेली आहे. तर त्यांना समुपदेशनाद्वारे काय देण्यात येणार आहे, पदस्थापना देण्यात येणार आहे, असं या निवेदनावरून किंवा असं या प्रसिद्धी पत्रकावरून आपल्याला कळते. बघा, सातारा जिल्हा परिषदेचे बाकीचे नॉन सर्टिफिकेटवाले विद्यार्थी असतील आता त्यांचा नंबर लागणार आहे. सातारा जिल्हा परिषदेमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम होता की सर सर्व सर्टिफिकेटवाले कॅटेगरीमध्ये घेणार आहे, तर तसलं काही होणार नाही. तर सुरुवातीला हे सातारा जिल्हा परिषदेमध्ये आता सर्वच काय सुरुवातीला हे सर्टिफिकेटवाले घेतल्या जाणार आहे. उरलेल्या जागा मग कॅटेगरी वाईज सर्व डिस्ट्रीब्यूट जे आहे त्यांचं डिस्ट्रीब्युशन त्याच प्रकारे काय केल्या जाणार आहे, त्यांना दिल्या जाणार आहे. हा एक मुद्दा त्यांचा क्लिअर झालेला असावाच. तर बघा, बाकीचेही अपडेट लवकरच येणार आहे. सातारा जिल्हा परिषद जे गुणवत्ता यादीतील विद्यार्थी आहेत त्यांच्या संबंधीची, तर सर्वांनी काय करायचं आहे, तयारीत राहायचं आहे तुम्हाला. आणि काय करायचं आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट आले की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहे, म्हणून सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरायचं नाही. आणि शेवटी जाता जाता व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईकसुद्धा करून ठेवा, म्हणजे अपडेट आली असता लगेच व्हिडिओ बनवायला एक प्रकारचा काय येतो, जोश येतो. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.